शेतामध्ये साळ पेरताना बैल नसल्यामुळे अशी परिस्थिती आहे शेतकऱ्यावर. बैल परवडत नाहीत ठेवायला दोन एकरसाठी आणि दोन एकर अल्पभूधारक शेतकऱ्यासाठी काहीही मदत शासन करीत नाही. शासनाची कुठलीही मदत मिळत नाही. चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आमच्या व्हिडिओला. हां जावा. कुठे जायचं बाळा? आई, आजी, मम्मी पेरायला ते का नाही? पप्पाला होईना जरा एखादा दुखालता पप्पाचा. तू काय करला इथं? उठून बस, उठून बस, उठून बस, उठून बस. चाल पटापट. दाब आहे चांगलं, दाब. खोलून पेरणी करा. नंबर एक. आजी आहे. दोन तास तीन तास घेतले विजून. मग तेच तीन तास चौथा जाईल जाईल. दम आलाय.